नमस्कार, मी सुनील बनसोडे, समर्थ महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. tuljapur विधानसभा मतदारसंघात mahavikasaaghadi व महायुतीच्या प्रचार झंझावातात praharjanshkti पक्षाचे उमेदवार aannasahebdarade यांनीही मतदारसंघातील गाव, वाड्या व वस्त्यावर असलेल्या घरोघरी जाऊन मतदारांचे आशीर्वाद मागायला सुरुवात केली आहे. त्यांच्या या प्रचार यंत्रणेने mahavikasaaghadi व महायुतीच्या उमेदवारासमोर मोठे आव्हान उभे केले असून मतदार दराडे यांच्या बाजूने उभे राहिल्यास महाविकास आघाडीसह महायुतीच्या उमेदवाराशी धक्का पोहोचू शकत असल्याची चर्चा मतदारात सुरू आहे. दराडे यांनी आपल्या प्रचार दौऱ्यात मतदारांना आश्वासित करण्याचा प्रयत्न केला आहे. mahavikasaaghadi व महायुतीचे उमेदवार हे मतदारांची दिशाभूल करत असून त्या भूलथापांना बळी न पडता निर्भयपणे पाठीशी उभे राहून मला विकासाची संधी निर्माण करून द्यावी असे आवाहन दराडे मतदारांना करीत आहेत. प्रचार यंत्रणेत mahavikasaaghadi किंवा महायुतीसारखे कार्यकर्ते नसले तरीही दराडे यांचे संपूर्ण कुटुंबीय, मित्रपरिवार, नातलग यांनी प्रचार यंत्रणा हातात घेऊन शेतकऱ्यांच्या पुत्राला विजयी करण्याचे आवाहन केले आहे. tuljapur तालुक्याचे विकासात्मक धोरण कशा पद्धतीने राबविणार आणि ते मग कशा प्रकारे मला बंधनकारक आहे याची खात्री मतदारांना येण्यासाठी त्यांनी आपला जणू जाहीरनामाच पाचशे रुपयाच्या बॉन्डवर लिहून देत आहेत. महायुतीचे विद्यमान आमदार उजनीचे पाणी डिसेंबर अखेर तालुक्याला मिळेल असे खोटे आश्वासन देऊन तालुक्यातील मतदारांची दिशाभूल करीत असून उजनीचे पाणी येण्यासाठी अजून पाच ते दहा वर्षाचा कालावधी जावा लागणार असल्याचेही दराडे यांनी सांगितले आहे. यावेळी मतदारांनी कोणाकडे बघून मतदान करावे हे सांगत असताना ते म्हणतात की,
माझ्यावरती विश्वास टाकाच हे माझं मत नाही. मी तुम्हाला विनंती करू शकतो, मी तुम्हाला आग्रह करू शकत नाही. तो अधिकार तुमचा आहे मतदान कुणाला करायचं. पण मतदान करताना एक विचार करा. तुम्ही आतापर्यंत मोदी साहेबांचा चेहरा बघून मतदान मारत असाल, पवार साहेबांचा चेहरा बघून मतदान करत असाल, उद्धव साहेबांचा चेहरा बघून तुम्ही फोटो बघून मतदान करत असाल, अजित पवारांचा फोटो बघून तुम्ही मशनीवर जाऊन बटन दाबत असाल. पण यावेळेस बटन दाबायला जाताना आपल्या लेकराचं तोंड बघून जावा की ह्या लेकराचं माझं भविष्य कोण देणार आहे, ह्या माझ्या लेकराला चांगलं शिक्षण कोण देणार आहे, ह्या लेकराचं माझं आयुष्य कसं चांगलं होणार आहे, ते त्याच्या पायावरती कसं उभं राहणार आहे, ह्याचा विचार करून जावा.
praharjanshkti पक्षाचे प्रमुख बच्चू कडू भाऊ यांनीही आई तुळजाभवानीच्या मतदारसंघातून प्रहारचा उमेदवार निवडून देण्याचे आवाहन केले आहे. त्यामुळे या निवडणुकीत mahavikasaaghadi व महायुतीच्या उमेदवाराची धाकधूक वाढल्याचे चित्र निर्माण झाले आहे.
आई भवानी tuljapurच्या मतदारसंघात aannasahebdarade उभे आहेत. मला सभेत येता आलं नाही, पण प्रचंड जोमाचा कार्यकर्ता आपल्यासाठी उभा आहे. आपण त्याच्या सोबत राहून बॅटच्या समोरचं बटन दाबावं, प्रचंड मतांना विजय विजयी करावा अशी आग्रहाची विनंती करतो.